मंडळी, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका रंग माझा वेगळा यामधून रेश्मा शिंदे ही घराघरात लोकप्रिय झाली. रेश्मा शिंदे ही लवकरच दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. नुकतंच तिच्या केळवणाचा कार्यक्रम पार पडला. या केळवणाचं आयोजन रंग माझा वेगळा या मालिकेतील कलाकारांनीच केलं होतं. यामध्ये आशुतोष गोखले, हर्षदा खानविलकर, अनघा भगरे, अंबर गणपुळे, मेघन जाधव, ऋतुजा बागवे, शाल्मली तोडे आणि विदिशा मस्कर यांनी हे नियोजन केलं होतं. आता रेश्माच्या लग्नाअगोदरच्या विविध विधींना सुरुवात झाली आहे. नुकताच तिचा मेहंदीचा कार्यक्रमसुद्धा पार पडला. पण रेश्माने तिचा होणारा नवरा कोण आहे हे अजूनही गुलदस्त्यातच ठेवलं आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, रेश्माचं अगोदरसुद्धा लग्न झालं आहे. तर रेश्माने दोन हजार बारामध्ये अभिजित चौगुले याच्याबरोबर लग्नगाठ बांधली होती. पण त्यांचं हे नातं फार काळ टिकू शकलं नाही. लग्नानंतर अगदी काही काळातच हे दोघेही वेगळे राहायला लागले. आता तब्बल बारा वर्षानंतर रेश्मा शिंदे ही पुन्हा एकदा लग्नगाठ बांधत आहे. तर रेश्माच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार नऊमध्ये तिने महाराष्ट्राचा सुपरस्टार यामध्ये सुद्धा भाग घेतला होता. त्यानंतर ती स्टार प्रवाहवरील बंद रेश्माचे या कार्यक्रमात सुद्धा झळकली होती. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये लगोरी मैत्री रिटर्न यामध्ये सुद्धा ती दिसली होती. तर दोन हजार पंधरामध्ये आलेल्या नांदा सौख्य भरे या मालिकेत तिने नकारात्मक भूमिका साकारली होती. यानंतर दोन हजार सोळामध्ये तिने चाहूल या हॉरर मालिकेतसुद्धा काम केलं होतं. तिला खरी ओळख मिळवून दिली ती म्हणजे स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा या मालिकेत दीपा हे पात्र साकारून ती घराघरात लोकप्रिय झाली. सध्या ती स्टार प्रवाहवरीलच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसते. तर रेश्मा शिंदेने साकारलेल्या या सर्व भूमिकांमधील तिची कोणती भूमिका तुम्हाला आवडली हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.